विकिपीडिया हे एक महत्त्वाचे असं माध्यम आहे. विकिपीडिया हा वाचकांनीच एकत्रितपणे इंटरनेटवर संपादित केलेला मुक्त ज्ञानकोश आहे. हे विकी वेब पेज आहेत. याचा अर्थ कुणीही, अगदी तुम्हीसुद्धा या वेब पेजची बहुतेक पाने, लेख, अगदी हे पानसुद्धा संपादन लिहिलेल्या कडीवर टिचकी मारून संपादन करू शकतात. युनिकोड ही लिपिचिन्हांची एक प्रमाणित संकेत प्रणाली आहे. ती वापरून आपण संगणकावर मराठी देवनागरी लिपीत सहज लिहू शकतो. तो मजकूर इतरांना सहज वाचता येऊ शकतो. ही प्रणाली आपल्या संगणकाच्या कार्यकारी प्रणालीसोबत, ऑपरेटिंग सिस्टीमसोबत वापरता येते. ही प्रणाली आपल्याला विनामूल्य मिळते आणि त्यासाठी वेगळे पैसे खर्च करण्याची आवश्यकता नसते, हे याचे वैशिष्ट्य आहे. ही संकेत प्रणाली प्रमाणित आहे, त्यामुळे गोंधळ होणं टळतं. तिची व्याप्ती विशिष्ट भाषेपुरती मर्यादित नाही. जगातील बहुतेक प्रमुख भाषांना, लिप्यांना ही प्रणाली सामावून घेते. तिची माहिती करून घेतली तर आपण आपल्या स्वभाषेत, आपल्या लिपीतून सहज व्यवहार करू शकतो. इतकंच नव्हे तर जगातल्या विविध भाषांच्या लिप्यात एकाच वेळी काम करू शकतो. विविध देशांनी आणि व्यावसायिक कंपन्यांनी ही संकेत प्रणाली स्वीकारलेली आहे. विकिपीडिया हा मुक्त माहिती स्रोत आहे. माहिती वाचण्यास, वापरण्यास पैसे लागत नाही. अर्थात माहितीचा तारतम्याने वापर करणे अपेक्षित आहे, कारण ही माहिती काही वेळा चुकीचीही असू शकते. मुद्रणाधिकार असलेली माहिती सुयोग्य परवानगीशिवाय येथे वापरणे अपेक्षित नसले तरी काही नवागतांच्या चुकीमुळे असे घडले तर असा मसुदा लगेच आपण स्वतःसुद्धा गाळून टाकू शकतो. विकिपीडियावरील लेख शोधा अभ्यासासाठी अवलंबून राहणे इतपत खात्रीलायक असतीलच हे नक्की सांगता येत नाही, परंतु एखाद्या संकल्पनेबद्दल इतरांची मते सहजपणे तौलनिकदृष्ट्या अभ्यासता येतात. अभ्यासाची किंवा शोधनिबंध संकल्पनेची आणि शोधांची सुरुवात करता येते. लेखामध्ये सहज परस्पर संदर्भ देता येतात. उदाहरणार्थ तुम्ही संदर्भ येथे टिचकी मारून संदर्भ या शब्दाबद्दल माहिती पाहू शकतात. विषयाचा परीघ सामान्य ज्ञानकोशापेक्षा व्यापक असतो. अत्यंत छोट्या भाषेतील भाषा समूहातील लोकांकडच्या छोट्या छोट्या माहितीचे संकलन करता येणे शक्य असते. विकिपीडियावरील लेख पुन्हा पुन्हा आढावा घेऊन संपादित होतात, त्यामुळे अनेक आवृत्तीगणिक त्यातील एकांगीपणा कमी होण्यास मदत होते आणि कालांतराने तर्कनिष्ठता वाढू लागते. विकिपीडियातील लेखांनी सर्व संबंधित बाजूंचा सर्वसामाविक तपशील देणे अपेक्षित असते. विकिपीडिया हा एक ज्ञानकोश आहे. विकिपीडियातील लेख तटस्थ, वस्तुनिष्ठ, समतोल, सर्वसमावेशक दृष्टिकोनातून लिहिणे अपेक्षित असते. विकिपीडिया मुक्त आहेत. विकिपीडिया वापरण्यास फुकट आहेत, म्हणजे कुठल्याही पैसे खर्च करावे लागत नाही. विकिपीडियाचे सादरकर्ते मतांबद्दल सहमत नसतात तेव्हासुद्धा एकामेकांचा व त्यांच्या विरोधी मतांचा आदर करतात. एकामेकांबद्दल साधारणतः विधाने, वैयक्तिक आरोप करण्याचे टाळतात. सभ्य आणि शांत राहतात. शक्य तिथे संपादनाकरता योग्य संदर्भ उद्धृत करतात. विचार जुळले नाही तर संपादनात संघर्षाचे स्वरूप न देता दर 24 तासात एकापेक्षा अधिक वेळा आधीची आवृत्ती बदलण्याचे टाळतात व चर्चा पानांवर परस्पर चर्चा करतात. येथे संपादन व्यक्तिगत विश्वासार्हतेने होणे अपेक्षित असते. त्यासाठी इतरांबद्दल विश्वास दाखवणे सुद्धा अपेक्षित असते. आपला मुद्दा पटवण्याकरता विकिपीडिया संत्रस्त करू नये व सभ्यपणे विकिपीडियातील उपलब्ध मार्गांचा योग्य माहिती व शोध करून घेऊन मार्ग काढणे व आपले वेगळे मत नोंदवणे अपेक्षित असते. वृत्ती सतत सांभाळून नेणारी मनमोकळी ठेवावी ही अपेक्षा विकिपीडिया वापरताना असते. विकिपीडियावरील लेख कसे असू नये? तर विकिपीडियातील लेख अर्थातच एकांगी नसावा. विकिपीडियातील लेख छापील ज्ञानकोशाप्रमाणे स्थायी नसावा. सतत योग्य बदल करणे अपेक्षित असते. विकिपीडियातील लेख हा शब्दकोश नाही. शब्दकोशात असते त्यापेक्षा अधिक सखोल, अधिक विस्तृत व मुद्देसूद माहितीचे संकलन होणे अपेक्षित आहे. मराठी शब्दकोश येथे आहे. विकिपीडियातील लेख हे मूळ संशोधन किंवा पहिलेच संशोधन असणे अपेक्षित नाही. येथे आधी झालेल्या इतरांच्या विचारांचा, माहितींचा किंवा संशोधनाचा, लेखनाचा संदर्भ आधार देणे व मागोवा घेणे अपेक्षित असते. त्यामुळे नवीन विचार पहिल्यांदाच मांडण्याकरता हे व्यासपीठ वापरू नये. विकिपीडिया कोणत्याही अव्यावसायिक किंवा व्यावसायिक, व्यक्तिगत किंवा संस्थात्मक प्रचाराचे, प्रबोधनाचे, वकिलीचे, जाहिरातीचे किंवा फायद्याच्या दृष्टीने प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष माहिती देण्याचे साधन नाही. अर्थात संबंधित माहितीची योग्य नोंद घेण्याच्या आड हे धोरण येत नाही. विकिपीडियातील लेख हे केवळ अंतर्गत किंवा बहिर्गत संकेतस्थळाचे संकलन किंवा पुनर्निर्माण नाही. विकिपीडियातील लेख कोणत्याही धर्मदाय, व्यापारी व व्यक्तिगत, शासकीय, निमशासकीय आस्थापनाचे संकेतस्थळ नाही, ब्लॉग नाही. केवळ सामाजिक संपर्क स्थापित करण्याची अथवा त्यांच्या बद्दलच्या शंका, तक्रार, समस्या निवारण करण्याची ही जागा नाही. विकिपीडियातील लेख हे अंधाधुंद माहिती गोळा करण्याचे ठिकाण नाही. हमखास विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची ही यादी नाही. दूरस्थ संबंध असलेल्या विषयांची किंवा सुविचारांचीही यादी नाही. विकिपीडियातील लेख स्थळांची माहिती देतात, पण ते प्रवासवर्णन किंवा प्रवासी ठिकाणची जाहिरात करत नाही. आपल्या प्रिय नातेसंबंध असलेल्या किंवा वैयक्तिक मित्रांची माहिती देण्याचे, आठवण करण्याचे ते ठिकाण नाही. पहिल्या माहितीची स्रोत किंवा ब्रेकिंग न्यूज नाही. हे व्यक्ती, स्थळे, दूरध्वनी इत्यादी क्रमांकाचा संग्रह, येलो पेज नाही.
दूरदर्शन किंवा आकाशवाणीची कार्यक्रम पत्रिका नाही. चर्चा पाने, सदस्य पाने ही प्रबोधन, प्रचार आणि जाहिरातीची होमपेजसुद्धा नाही. विकिपीडियातील लेख कसे करावे याचे हे पान नाही. विकिपीडिया वापरास सुकर करणारे लेख यातून वगळले आहेत. आंतरजाल मार्गदर्शक नाही. लेख ज्ञानकोशाप्रमाणे असावेत. हे माध्यम पाठ्यपुस्तक नाही. ललित लेख, कथा, कादंबरीबद्दल केवळ ढोबळ कथा व समीक्षण अपेक्षित असते. संकेतस्थळे असंबद्ध अनपेक्षित ठिकाणी उघडणे येथे अपेक्षित नाही. विकिपीडियातील लेख भविष्यकालीन घटनांची असंबद्ध यादीही नाही. धन्यवाद. आपण आजच्या भागामध्ये विकिपीडियाबद्दल माहिती घेतली.